आज दिनांक 11 एप्रिल 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली व पोलीस स्टेशन वसमत शहर यांनी संयुक्त कारवाई करत राजस्थान येथील 1 करोड दे दो नहीं तो ठोक देंगे अशी धमकी देणाऱ्या आरोपीस 1200 किलोमीटर अंतरावरून अवघ्या 12 तासात अटक करण्यात आली. दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी वसमत येथील व्यापाऱ्यास मोबाईलवरून 1 करोड रुपयाची मागणी करण्यात आली नसता गोळी मारण्याची धमकी देण्यात आली होती. अवघ्या 12 तासात हिंगोली पोलिसाकडून आरोपीचा छडा लावण्यात आला व तीन आरोपींना अटक करण्यात आली. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी मारुती थोरात, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, पोलीस निरीक्षक कुंदनकुमार वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाहेब घेवारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश मलपिल्लू, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव मांजरमकर, पोलीस उपनिरीक्षक विक्रम विठुबोने व वसमत शहर पोलीस स्टेशन पोलीस पथक व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी केली आहे. अरुण दिपके, TV7, Hingoli.